आपल्या हिंदू धर्मात पुत्रदा एकादशीला खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्रिया संतती प्राप्तीसाठी हे व्रत करत असतात. हे व्रत वर्षातून दोनदा येतं, एक पौष महिन्यात आणि दुसरं श्रावण महिन्यात. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने संततीचे आशीर्वाद प्राप्त होतात. हे व्रत केल्याने पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्त होतो. कौटुंबिक सुख, शांती आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठीही हे व्रत अत्यंत शुभ मानले जाते. संतती प्राप्तीचे सुख मिळवण्यासाठी पुत्रदा एकादशीच्या दिवशी काही विशेष उपाय उपयुक्त ठरू शकतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने संतती होण्याची शक्यता वाढते. या जपामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते आणि सर्व प्रकारचे दोष दूर होतात. तसंच ओम देवकी सूत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वमहं शरणं गतः या मंत्राचा जप तुळशीच्या जपमाळेने केला तर संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते असं म्हणतात. तुळशी ही भगवान विष्णूला खूप प्रिय आहे आणि हा मंत्र संतान होण्यासाठी एक शक्तिशाली मंत्र मानला जातो. भगवान विष्णूला पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, म्हणून पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला पिवळी फुलं अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि संतती सुखाचा आशीर्वाद देतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने मन शुद्ध होऊन भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. उपवास करताना सात्विक अन्नाचे सेवन करून मन भगवंतावर केंद्रित करावे. या एकादशीच्या दिवशी दान केल्याने सत्कर्माची प्राप्ती होते आणि संतती सुखी होण्याची शक्यता असते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरजू व्यक्तीला अन्न, कपडे किंवा पैसे दान करू शकता. पुत्रदा एकादशी ही मुलांच्या सुखासाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. हे व्रत मुलांच्या सुखासाठी अत्यंत प्रभावी असते. या दिवशी उपवास करून देवाची उपासना करावी आणि दिवसभर शब्द आणि कृतीने शुद्ध राहावे. उपवास केल्याने विशेष आशीर्वाद मिळतात आणि मुलं सदैव आनंदी राहतात. तसंच या दिवशी तीळ दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. तिळाचे दान केल्याने पुण्य मिळते आणि संतती सुखासोबतच जीवनातील इतर संकटांपासूनही मुक्ती मिळते. तीळ दान केल्यावर मुलं होण्याची शक्यता वाढते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. पिंपळाच्या झाडाला देवतांचे निवासस्थान मानले जाते आणि त्याची पूजा केल्यास संतती होण्यास मदत होते असं म्हणतात.
पुत्रदा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून त्याची पूजा करणे मुलांच्या सुखासाठी खूप शुभ मानले जाते. या दिवशी ब्राह्मणांना भोजन आणि दक्षिणा देणे देखील खूप फायदेशीर असते. हे दानधर्म आहे जे मुलांच्या आनंदासाठी फलदायी असते. पुत्रदा एकादशीचे व्रत करून या उपायांचा अवलंब केला तर जीवनात संतान प्राप्तीचे सुख नक्कीच मिळू शकते. या दिवशी विशेषतः भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ध्यान, पूजा आणि पुण्यकर्म करावे, जेणेकरून तुमच्या जीवनात सदैव सुख समृद्धी नांदेल. तुम्ही याआधी कधी पुत्रदा एकादशीचा व्रत केला आहे का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि नसेल केला तर येत्या शुक्रवारी म्हणजेच 10 जानेवारी 2025ला पुत्रदा एकादशी आहे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी यावर्षी हे व्रत करू शकता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. ज्यांना हे व्रत करण्याची इच्छा असेल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.